खूप खाल्लं चिकन, खूप खाल्लं मटण, आता खाऊन बघा तुम्ही हा मुंडीचा रस्सा खूप छान लागतो. नक्की बनवून बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक नॉनव्हेज रेसिपी करणार आहे. आजची आपली नॉनव्हेज रेसिपी आहे ती म्हणजे बोकडाची मुंडी किंवा बकऱ्याची मुंडी सुद्धा म्हणू शकता. या अगोदर आपण नॉनव्हेजच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत. सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळणार आहे, नक्की बघा. मग वेळ न घालवता आपली बोकडाची मुंडी कशी बनवायची ती बघूया.
आज आपण बकऱ्याची मुंडी बनवतोय, तर त्यासाठी एक मुंडी आणलेली आहे. पण जिथून आपण मटण घेतो त्यांना सांगितलं की अशा पद्धतीने आम्हाला साफ करून वगैरे व्यवस्थित द्या, तर त्यांच्याकडून ते करून देतात. अगदी कापून चिरूनसुद्धा व्यवस्थित दिलेलं आहे. आता एक घरी आणल्यावर काय केलं, 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण याला मॅरिनेट करायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकलं आणि अर्धा चमचा हळद टाकलेला आहे. हाताने थोडे मिक्स करायचं, थोडं मिक्स करता येत नाही कारण ह्याच्यामध्ये थोडी हाडं असतात. थोडंसं बाउल घ्यायचं आणि वरती खालती केलं ना मग व्यवस्थित सगळं साहित्य एकजीव होतं. आता हे सगळं मिक्स झालं की अर्धा तास आपण याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. मटण मॅरिनेट होते तो पण यासाठी लागणारा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये काय काय घेतले बघा. मोठ्या आकारचा एक कांदा पातळ काप करून घेतला, पाववाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे पातळ काप करून, आणि 6 ते 7 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, कारण आपण आलं लसूणची पेस्टसुद्धा वापरणार आहे. थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहिलं कांदा आणि खोबरं भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकायचं आणि तेलामध्ये हे मसाला थोडा भाजून घ्यायचा आहे. मसाले चांगले भाजले म्हणजे भाज्यासुद्धा चवीला छान लागतात. पहिलं कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आणि थोडासा कलर चेंज झाला की मग त्याच्यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा टाकून भाजून घ्यायचं आहे. कांद्याचा खोबऱ्याचाही कलर चेंज झाला तर एक टोमॅटो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही वेगळी टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरू शकता, पण मी एकत्रच हे सगळे मसाले घेणार आहे. टोमॅटोसुद्धा चांगला मॅच झाला म्हणजे छान होते भाजी. सगळे मसाले व्यवस्थित भाजून झाले. आता आपण पांढरे तीळ टाकायचे आणि ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत, कारण अगोदर टाकले तर तीळ लगेच काळे होतात बाकीचे मसाले भाजेपर्यंत, मग लास्टला टाकायचं. मसाले भाजून झाले, आता थंड होऊ देऊया. आता मसाले थंड होत आहेत पण आपण मॅरिनेट केलेल्या मटणाला सुद्धा अर्धा तास झालेला आहे. एक वेळ खालती आणि वरती करायचं. आता आपण शिजायला टाकायचं आहे. एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण खडे मसाल्यांचा थोडासा वापर केला आहे. खडे मसाल्यामध्ये काय घेतले बघा, एक तेजपत्ता घेतलेला आहे, छोटा तुकडा एक दालचिनीचा घेतलेला आहे, 2 छोटी वेलची घेतले, 4 लवंग आणि 4 मिरी घेतलेला आहे. आता हे पहिलं तेल गरम झाले की तेलामध्ये टाकून घेऊया. नंतर खडे मसाले तुम्ही शिजून झाल्यावर साईडला पण करू शकता, म्हणून अख्खे अख्खे मी खडे मसाले टाकलेले आहेत.
त्यानंतर आलं लसूणची पेस्ट 1 चमचा घेतलेली आहे, ती पण आपण तेलामध्ये भाजून घेऊया. खडे मसाल्याच्या स्मेलनी आपल्या भाज्या छान होतात. गॅस थोडा स्लो करायचा आणि भाजून घ्यायचे. मसाला आता भाजून झालेला आहे. आता एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा. नॉनव्हेजच्या भरपूर साऱ्या वेगवेगळ्या रेसिपी आपण अनोखी चव चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर सर्वांचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा. कांदाही आता भाजून झालेला आहे. आता आपण जे मॅरिनेट करून ठेवलेली मुंडी होती त्याच्यामध्ये ॲड करायची आणि आता परतून घ्यायचं आहे. अगोदर अजिबात पाणी ओतायचं नाही, याला स्वतःचं पाणी सुटू द्यायचं. थोडंसं याच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजलं की म्हणजे चवीला सुद्धा मटण खूप छान लागतं. आता परतून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि या वरच्या ताटामध्ये सुद्धा आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आणि मिडियम गॅसवर हे मटण थोडं शिजू द्यायचं आहे. 2-2 3-3 मिनिटांनी चेक करायचं, जेणेकरून खालून मटण जळू नये. मग झाकण काढून घ्यायचं, पुन्हा परतून बघायचं की त्याच्यामध्ये पाणी सुटलेलं आहे का, खाली लागलं तर नाही का ते बघायचं आणि एकदा मिक्स करून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं. पाणी लगेच आता पण ओतायचं नाही, कारण आपण मीठ वगैरे टाकलेलं असतं, मिठाचं पाणी सुटतं मटणाला कधी पण. आता पुन्हा झाकण ठेवूया, शिजू देऊया. आपलं वाफेवरच मटण शिजते तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. मसालाही पूर्णपणे थंड झालेला आहे. याच्यामध्ये थोडीशी ताजी ताजी कोथिंबीर ॲड करायची आणि पाणी न घालता पहिलं वाटायचं, नंतर पाणी घालून एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. मसाले आता मिक्सरला वाटून झालेला आहे. मी नंतर थोडं पाणी ॲड केलं आणि वाटून घेतलेलं आहे. आता आपण 1 ते 2 मिनिटांनंतर बघूया, कारण मगाशी आपण पाणी टाकलेलं नव्हतं, त्यावेळी थोडंसं फक्त पाणी सुटलेलं होतं. आता बघा छान असं मस्त मटणाला पाणी सुटलेलं आहे. थोडंसं या पाण्यातच थोडा वेळ शिजू देऊया, म्हणजे म्हणून मध्ये मध्ये चेक करायचं, जेणेकरून मटण फक्त जळू नये. पुन्हा तसंच झाकण ठेवायचं, नंतर पाणी आपल्या याच्यामध्ये ॲड करायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर मी परत पाहते, आपण मटण पाहायचं आहे. बघा मटणाला पाणी सुटलेलं, आता थोडंसं ड्राय होत चाललेलं आहे. तर आता आपल्याला ह्यावेळी पाणी ॲड करायचं आहे. पाणी ते आपण वरती ताटात ठेवलेलं ते पाणी ओतायचं आणि दुसऱ्या गॅसवर पण मी टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे अजून लवकर शिजलं जातं. मटण शिजेल एवढ्या याच्यामध्ये पाणी टाका, मध्ये मध्ये चेक करा शिजताना, वाटलं तर अजून पाणी ॲड करा, फक्त गरम पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर आपण 10 ते 15 मिनटं हे मटण छान असं शिजवून घेतलेलं आहे. शिजले का आता ते बघायचं, एक तुकडा काढून बघायचा, पटकन जर तुटला तर समजायचं की आपलं मटण शिजलेलं आहे आणि रश्श्यामध्ये पण अजून पुढे शिजणार आहे.
हाताला भाजत असेल तर पाण्याचा हात घेऊन बघा किंवा एखादी सुरी एखादा चमचा घ्या आणि त्यांनी तोडून बघा. बघा पटकन तुटलं जाते, म्हणजे आपलं हे मटण शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि डायरेक्ट आता बनवून घेऊया. एक मोठ्या आकाराचा चमचा मी घेतलेला आहे, म्हणजे एक पळी म्हणू शकता तेलाची. थोडंसं ह्याला तेल जास्त लागतं नॉनव्हेजला. आणि जो आता वाटलेला मसाला आहे, तेल गरम झाले की वाटलेला मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. सगळा मसाला छान मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला कंटिन्यू आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण एकसारखा मसाला छान भाजला पाहिजे. बघा मसाला छान भाजून झाला. आता तिखटवाले मसाले ॲड करूया. 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, कलर छान येतो. आता हे मसाले पण आपल्याला तेलात भाजून घ्यायचे. ह्या सगळ्या मसाल्यांना मस्त तेल सुटलं पाहिजे. बघा मसाल्यांचा कलरही चेंज झालेला आहे, पण थोडंसं मला ड्राय वाटलं म्हणून थोडंसं गरम पाणी ॲड केलं. एक तर गरम पाणी थोडंसं टाका किंवा मटणातलंच थोडंसं आणि पाणी टाका आणि मसाले थोडे ओलसर राहिले पाहिजे भाजलेला. बघा मसाल्यांचा कलर चेंज झाला, छान भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जी मुंडी शिजवून घेतलेली आहे, जेवढी बनवायची आहे तेवढी तुम्ही घ्या, बाकीची तुम्ही दुसऱ्या टोपामध्ये काढून ठेवू शकता. मला जेवढी बनवायची आहे मी तेवढी घेतलेली आहे, बाकीची मी साईडला काढलेली आहे. आता तुम्हाला ह्याची ग्रेव्ही किती हवी आहे तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मिक्स करून बघायचं आपल्याला किती हवं याच्यामध्ये रस्सा, म्हणजे जास्त हवा कमी हवा तसं तुम्ही करा. मी थोडंसं गरम पाणी ॲड केलं, खूप पण नाही, थोडी दाटसरच ग्रेव्ही मी बनवलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, खळखळून उकळी द्यायचे, चवीनुसार मीठ पण टाकायचं, मिक्स करून घ्यायचं, कारण मॅरिनेट करताना सुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार तुम्ही मीठ टाका. 2 ते 3 मिनटं शिजवून घेतलं. याच्यासोबतच आपण आळणीसुद्धा साईडला ठेवलं होतं, म्हणजे सगळ्या मटणाचं मी बनवलं नाही, तुम्ही भाताबरोबर सुद्धा ते खाऊ शकता. यामध्ये आता लास्टला आपण गरम मसाला ॲड केला पाव चमचा. आता मिक्स करून घेऊ, एखादा मिनटं फक्त गॅसवर ठेवूया. तयार झाली आपला हा मुंडीचा रस्सा. तुम्ही ज्वारीची भाकरी बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं, तर नक्की ट्राय करा. ग्रेव्हीसुद्धा किती छान झालेली आहे बघा. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. चिकन मटन तर आपण नेहमी खातो, पण अशा पद्धतीची मुंडीची रेसिपीसुद्धा बनवून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. लास्टपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची बोकडाच्या मुंडीची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल आणि हा माझा व्हिडिओ आता पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत गुड बाय.